KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नळ आहे का घरी? पाणी कुठून घेता?
आरक्षणचा सर्वे आहे, त्याचे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला विचारणार आहे मी, त्याची माहिती सांगा. हां, शिवाजी
शिवाजी नामदेव जाधव.
बाबा बघते ते.
तुमची जात सांगा.
हा.
जात?
मराठा.
मराठा कुणबी.
हा, कुणबी.
नगर परिषद प्रशासनाच्या वतीने घरोघरी सर्वे चालू आहे. नेमकं कशा संदर्भातला सर्वे आहे?
हे मागासवर्गीय आयोगाने मराठा आरक्षण सर्वेबद्दल परिपत्रक काढलेलं आहे आणि त्याचा प्रत्येक घरोघरी प्रत्येक मतदार यादीच्या भागानुसार सर्वेक्षणाचं काम चालू आहे.
कशा संदर्भात नेमकं काय सविस्तर?
हे मराठा आरक्षण म्हणजे मराठाला जे आरक्षण द्यायचं आहे मराठा समाजाला, त्याच्याबद्दलचा सर्वे आहे. मागासवर्गीय आयोगानं त्याचा एक ॲप तयार केलेला आहे. त्या ॲपमध्ये प्रश्नावली आहे आणि ती प्रश्नावली प्रत्येक घरामध्ये जाऊन त्यांना विचारायची आहे आणि ते मोबाईलवरती भरून घ्यायचं आहे.
फक्त मराठा समाजाबाबतचा सर्वे आहे की खुल्या प्रवर्गातील सर्व समाजाचा सर्वे आहे नेमकं?
ह्याच्यामध्ये मराठा समाजासहित खुल्या प्रवर्गाचा पण सर्वे आहे.
त्यावर सविस्तर माहिती तुम्ही नागरिकांना
नागरिकांना हे सगळं मीडियावरती माहिती आहे आणि त्याचा प्रचार पण भरपूर झालेला आहे. त्याला शासनाने 31 जानेवारीपर्यंत मुदत दिलेली आहे. 23 तारखेला सर्वेचं काम चालू झालेलं आहे आणि 31 जानेवारीला संपवायचं आहे काम.
काय मोजके एक दोन चार प्रश्न सर्वेमधील?
त्या व्यक्तीचं नाव विचारायचं आहे, परत त्याची जात विचारायची आहे. जात विचारून त्यांनी जर मराठा जात सांगितली, मराठा कुणबी आहे, कुणबी मराठा आहे किंवा मराठा समाजामध्ये ज्या काही जाती आहेत, उपजाती, त्या जर त्यांनी सांगितलं त्याची नोंद घ्यायची आहे आणि त्यांच्याकडे जर प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर त्यांनी हो किंवा नाही म्हणून सांगितलं तर ते एंटर करायचं आहे. त्यांनी जर हो म्हणून सांगितलं आणि त्यांच्याकडे प्रमाणपत्र नसेल तर तिथंच ते बंद होतं. नाही म्हणून सांगितलं तर ते पुढं त्यांची सगळी माहिती त्यात अपलोड होती.
इतर खुल्या प्रवर्गातील समाजाचे पण सर्वे चालू आहे का त्यामध्ये?
हां, ह्याच्यामध्ये सगळ्याच जे खुल्या प्रवर्गाचे लोक आहेत, प्रत्येक घरात सर्वे करायचा आहे. कुठल्याही प्रवर्गामधला जरी असेल तर त्या सर्वेमध्ये त्याचा एंट्री करायची आहे.
कधीपासून चालू झालेला आहे सर्वे?
23 जानेवारीपासून सर्वे चालू झालेला आहे.
आजपर्यंत किती घरामध्ये सर्वे झालं?
काल मुरुम शहरामध्ये जवळ 1050 कुटुंबात सर्वे झालेला आहे, सगळे म्हणून पूर्ण भागामध्ये. असे आमच्याकडं 10 प्रगणक आहेत आणि प्रत्येक प्रगणकाला एक सहाय्यक दिलेला आहे. असे म्हणून 20 लोक सर्वे करत आहेत.
म्हणजे एकूण 20 कर्मचारी सर्वे करत आहेत.
शहरामध्ये.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.